येणाऱ्या एकोणतीस तारखेला मौनी अमावस्या आहे आणि मौनी अमावस्याचा सुरुवात कधी होते तर अठ्ठावीस तारखेला होते, पण आपल्या तिथीनुसार आपण एकोणतीस तारखेलाच मौनी अमावस्या करायची आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे महाकुंभ आहे. यावेळेला पृथ्वीचे व्हायब्रेशन जे आता आहे ते खूप स्ट्रॉंग आहेत. त्यामुळे मौनी अमावस्याला प्रत्येक राशीनुसार आपण कुठला मंत्र करायला हवा हे मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. त्याचबरोबर तीन गोष्टी सांगणार आहे, त्या नक्की करा. तर पहिल्यांदा तर आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक राईचा म्हणजे मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि पितरांना नम म्हणजे नमस्कार करून त्यांना thank you म्हणायचं आहे. त्यांना म्हणायचं आहे की आमच्यावर अशीच तुमची कृपा असू देत, आमच्यावर तुमचे आशीर्वाद असू देत, ओम पितृदेवाय नमः असं तुम्ही म्हणाल. त्याचबरोबर आपल्याला एक काम करायचं आहे ते म्हणजे तुम्ही दान करू शकता, तुम्ही कंबल दान करू शकता, तुम्ही चप्पल कुणाला तरी दान करू शकता, त्याचबरोबर तीळ दान करू शकता, तिळाचे लाडू हे सुद्धा तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की एक त्या दिवशी एक फार चांगला उपाय म्हणजे एकवीस ज्या लवंग असतात, ज्याला फूल असतं ते, त्या एकवीस लवंग आपल्या घरामध्ये कापूर घ्यायचा, त्या कापूरमध्ये टाकून त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि घरामध्ये पूर्ण फिरवायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल ती पूर्णपणे निघून जाईल. तर नक्की उपाय करा एकोणतीस तारखेला आणि खूप सारा हे व्हिडिओ शेअर करा, लोकांना कळू देत आणि चांगल्या दिवशी या चांगल्या गोष्टी होऊ देत. Thank you.